महाराष्ट्रामध्ये निर्माण होणाऱ्या उद्योगधंद्यांमध्ये 80% तिथल्या स्थानिक मुलांना म्हणजे आपल्या मराठी पोरांना नोकऱ्या मिळाव्यात असा शासनाचा आज GR आहे. त्या GR मध्ये काय लिहिलंय बघा, की तिथले HR जे असतील जे कुठल्याही कंपन्यांचे ते 50% तिथे मराठी हवेत आणि 80% मुलं ही आपल्या महाराष्ट्रातली भरायची आहेत. तिथं सालं सगळं उलट आहे. त्यांचे 80% झाले ते बाहेर इकडून तिकडून आलेले आणि आपली मराठी पोरं फक्त बोटावर मोजण्यासारखी या सगळ्या कंपन्यांनी ठेवलेत. त्याच्यामुळे यांना दणका देण्यासाठी ना अत्यंत चांगलं काम नवी मुंबईचे शहराध्यक्ष Gajanan Kale साहेब करतायत. आता तुम्ही म्हणाल की फक्त हे नवी मुंबई पुरतच आहे, नाही, संपूर्ण महाराष्ट्रात याचा आवाज उठवायचा. फक्त सुरुवात नवी मुंबईपासून करायची, कारण नवी मुंबई हे आशियातलं सगळ्यात मोठा औद्योगिक मला असं वाटतंय सगळं क्षेत्र आहे. इथं आपल्या पोरांना पहिला 80% तिथल्या नोकऱ्यांमध्ये हे मिळालं पाहिजे. आणि हा जर सरकारचा नियम असेल आणि जर सरकार याच्यावरती काहीच करू शकत नसेल, कारण बाहेरचे सगळे येऊन लाख लाख पगार घेणार आणि आपल्या पोरांच्या हाती काय, आपल्या पोरांच्या हाती 20-20 25-25 हजाराची नोकरी करा मरा आयुष्यभर. मग याच्यासाठी कोणीतरी जर झटत असेल, लढत असेल ना, तर मराठी माणूस म्हणून आपलं त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं काम बनतं. काळे साहेबांनी ह्या जो सगळा पुढाकार घेतलाय ना, हे सगळं त्यांच्या कॉन्टॅक्ट करा, ते स्कॅन करा, त्यांच्याशी जोडा आणि येणाऱ्या काळामध्ये हे सगळं आंदोलन यशस्वी करायचं. पोरांनो तुमच्या भविष्यासाठी करायचं हे लक्षात ठेवा. आणि अशा माणसांच्या मागे आपल्याला खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि तुमच्या पोरांच्या येणाऱ्या भविष्यासाठी हे सगळं करायचं एवढं लक्षात ठेवा.